आणि जोगेश्वरी परिसरामध्ये फर्निचरच्या गोडाऊनला आग लागल्याची घटना घडली आहे. आग इतकी भीषण होती की आजूबाजूच्या परिसरातील फर्निचर दुकानं सुद्धा आगीच्या विळख्यात सापडली. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या सात ते आठ गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या, पण अजूनही आग नियंत्रणात आलेली नाही. आढावा घेतलाय जुई जाधव यांनी.
ओशिवरा परिसरामध्ये सकाळी साडे अकराच्या सुमारामध्ये भीषण आग लागली, ते ही फर्निचरच्या दुकानांमध्ये. माझ्या मागे पाहू शकता तुम्ही की अग्निशमन दलाच्या ज्या गाड्या आहेत आणि जे अधिकारी आहेत ते इथे दाखल झालेले आहेत. जवळपास साडे अकराची ही घटना आहे आणि एक भीषण आग लागलेली आहे. फर्निचरच्या दुकानाला तळमजल्याला ही आग लागली आणि हा संपूर्ण परिसर मोठं फर्निचरचं शोरूम्स आहे, तिथे दुकानं आहेत आणि या कारणामुळे पटकन ही आग पसरली गेली आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील झालेलं आहे. मोठी ही आग आहे. जवळपास अग्निशमन दलाच्या सात ते आठ गाड्या या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि अजूनही ही आग जी आहे ती आपण पाहतोय धगधगत आहे. जरी कूलिंग ऑपरेशन सुरू केलं गेलं असलं तरी देखील ही आग अजून पेटलेलीच आहे. त्या व्यतिरिक्त आतमध्ये सिलेंडरचे जे गॅस आहेत ते गॅस देखील इथे उपलब्ध आहे. त्यामुळे मोठी दुर्घटना इथे घडलेली आहे आणि अजूनही ऑपरेशन सुरू आहे अग्निशमन दलाचं. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी या संपूर्ण दुर्घटनेमध्ये झालेली नाही. मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी असतील, अग्निशमन दलाचे अधिकारी आहेत आणि स्थानिक पोलीस आहेत ते देखील इथे घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि आता ज्याची चौकशी सुरू आहे की नेमकी आग कशी लागली आणि किती दुकानांचं नुकसान झालं आहे त्याचं. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष पालवणकरसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.